गावात चालले काही? अरे चला नमस्कार सगळ्यांना नमस्कार. का म्हणाला दाजी, ही काय येतानी भाजी, मेथीची भाजी घेऊन आलो, शेपूची भाजी घेऊन आलो, मिरच्या म्हणजे जी भाजीपाला नाही ती घेऊन आलो येतानी. आता उद्याच्याला कसं आहे, आता ही मला वाटतं राजभाऊ आलाय ना आज, आज म्हणजे मागाशी आलाय, मी बी म्हणजे माझ्या आधीच मला वाटतं दहा पंधरा मिनिट आला असं नाही ना.
हम्म.
हां, ती बी त्याला काय रस्ता माहीत नव्हता. आता मलाच लावला होता फोन, दाजी रस्ता कस कसं कसं यायचं काय करायचं
चुकला कुठं पाथर्डीला गेला होता.
तिकडं पाथर्डी. ते काय आहे, आता आपल्याला आपल्या इकडचं रस्ता माहिती इथं. आणि मग आता राजभाऊ कुठे इंदापूर, त्याला इकडचा एरिया काय माहिती आहे तेव्हा नेमकं. पण कसं आहे की हे हायवे रोडला म्हणजे तसं माणूस चुकू शकत नाही बरं का. असे ब म्हणजे गावांची नावं हे तीन डायरेक्ट मोठ्या पाटीत दिलेली आहेत ना, कुठंही हायवे रोड चाललाय, कोणत्या गावाला चाललेला आहे तसं दिलंय. पण आता रात्रीची वेळ असल्यामुळे राजभाऊ हुकला, चुकला. पण आता मी सांगितल्यामुळं मग आला इकडं, बरोबर आला तो. आता त्याच्यात लोकेशन टाकलं तर माणूस बरोबर येतो, पण त्याच्या मोबाईलला काय रेंज नसल्यामुळे काय लोकेशन त्याला टाकता नाही आलं त्याला. पण आला माझ्या अगोदर तो. आता मला काय येतानी कामावून सुटलं असाच चालू करून आलो. आणि येता येता मग हे भाजीपाला उद्याच्याला काय ते आता सासूबाईला न्यायचंय बनवून काहीतरी.
तिला खाऊ वाटलंय भाजी खीर शिरा.
हा मग त्याच्यामुळं आहे ना. हा मग येतानी सामान घेऊन आलो मी, काही सामान हे बा थोडाफार बाजार ही ती. आणि त्याच्यात कसं आहे, दाजी एकदा दिवसभर कामात गुतला की हिडू येत नाही. पण आता कसं आहे, दाजी आला घरी, म्हणलं चला कसं आहे घरी आल्यानंतर म्हणलं आपला दाजीचा हिडू तुम्हाला तर येणारच आहे. पिलू गिझरला पाणी लावलं, ते पाणी काढलं का?
अहो गरम नसल झाला अजून.
झालं असं वाढवळ झालं लावलंय म्या, दुसरं पाणी लाव परत. कसं आहे आता दिवसभर काम आणि दमायचं आणि लय शिनून जातोय. आज तर लय त्रास झालाय काल मला, आज दोन दिवस काय आहे, जरा थोडी आवक वाढायला लागली ना, त्याच्यामुळे मग जास्त त्रास होतो कामात. आणि त्याच्यात दाजीला कसं आहे, उष्णता आहे, हात जरा खराब होत्यात, माझं कातड जातं, कडक होत्यात बोट, त्याच्यामुळं मग कसं होतं असं गोण्या धरून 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 पार हाताला कातड जायची वाज दाजी माझी. गोळ्या आणल्यात मी तशा, गोळ्या आणल्यात त्या हाताच्या, उष्णता अंगातली कमी करायचं तसल्या गोळ्या. ते म्हणला काय तीन दिवस घ्या, तीन दिवसांनी तुम्हाला परफेक्ट फरक पडेल. पण आता चला, कसं आहे आपल्या ता तालुक्याची जत्रा आलेली आहे दरवर्षी, तुम्हाला माहिती आहे तालुक्याची जत्रा असते फुल. आणि दरवर्षी आपलं सहकुटुंब सहपरिवार जात असतं.
जाऊ की उद्याच्याला, जाऊ ना उद्याच्याला आपण
हां हां तर कसं आहे आता
पोरींला घेऊन,
तालुक्याची ज हां तर दाजीला आता दोन दिवस सुट्टी, एक निलाव डायरेक्ट बंद ठेवला आहे, कारण गाड्या रस्ता तर बंदच आहे, जत्रेमुळं रस्ता बंद असतो तालुक्याचा.
त्यांची इच्छा आहे.
आणि तसं काय अख्ख्या तालुक्यातून तिथं म्हणजे मार्केटला कांदा मार्केट असल्यामुळं गाड्या येतात. आणि चला म्हणले स म्हणजे सगळ्यांसाठीच जत्रा आहे तालुक्याची,
नाही तर तुम्ही जा घेऊन त्यांना जत्रेला.
तालुक्याची जत्रा आहे म्हणलं तर
हम्म
सगळे असल्यावर मज्जा येते जरा.
मग ठेवलंय दोन दिवस आपलं बंद. हां
हा
सगळे असल्यावर जरा चांगलं वाटतं.
अगं मजा कशाची, इथं पेशंट आहे दवाखान्यात आणि माझ्या जीवाचे.
नाही नाही ह्या वर्षी नाही बरं का, डोक्यात नाही जायचं जत्रेला, कारण आपलं पेशंट आहे दवाखान्यात.
मी तर किती नियोजन करून ठेवलं होतं इतरा की दाजीला.
हा तुमच्या पूनमताईने भरपूर असं नियोजन करून ठेवलं होतं जत्रा, जत्रेचं नियोजन आधीच दहा हजाराचं नियोजन करून ठेवलं होतं.
हम्म
पण आता सध्याच्याला कसं आहे आपलं पेशंट दवाखान्यात असल्यामुळं जायचं काय आपलं म्हणजे इच्छा नाही आहे. बघू जाऊन द्या, ह्या वर्षी होकली जत्रा तर पुढल्या वर्षी जाऊ.
पुरी एक तर पुरीला नाही नेत कुठं फिरायला, पण त्यांची लई इच्छा मनापासून, म्हणजे लय नियोजन करून ठेवलं होतं लेकरांनी पण.
हा मस्त आहे आता, मस्त वाटतं की जावा जत्रेत. दरवर्षी जात असतो, आता एका वर्षी गेलो दोघांनी बी हे गोंधलं होतं हातावर.
हम्म त्याला झालं किती दिवस.
आता दाजीचं तर काही हा दाजीचं काही एवढं केलं दिसत नाही, पण
मला गोंदायचा ओम येत.
माझं का हे काय ह्या इथं चांगला म्हणजे तिरसूळ मी गोंधला होता, त्याच्यात ओम नमः शिवाय गोंधलं होतं. ती काय आता कसं आहे गोण्या दिवसभर उचलायच्या आणि त्याच्यात दाजीचा कलर आहे जरा काळ काळसार काळसार म्हणजे काळाच आहे म्हणायचं.
आता माझं नाव गोंदा तुम्ही, माझं
आणि मग ती काय झालेलं आहे की मग गोंधलेलं एवढं काय क्लिअर दिसत नाही. तसं तर तसं तर बायकोचं दिसतं क्लिअर.
मी गोंदलंय तुमचं नाव, आता तुम्ही माझं नाव गोंदा. ती बी कुठं गोंदायचं माहितीये का?
बरं बरं गोंध
हिथं तिथं नाही हो, हिथं गोंदायचं, हिथं गोर आहे दिसल उलसक
आहे. एक तर आता इथं सगळे हाडकं आहेत, काय गुंती नेमकं
नाही तिथं दिसल.
<laughs> हाडकं आहेत हाडकं काय.
असू दे की मग, हाडकं असली मग काय झालं.
आणि बरं ती लय स्वीट वाचल्याने होतं, ती काय सोपं होई सहन करायचं. ही काय इथं इथं गुंत
तिथं काय गोड दिसायचं,
काय असं इकडून इकडून इथं इथं दिसतं की उघडच असतं डेली काय
असं गोंदावं लागल मग असं आडवं.
असं ना, कस नाही असं इथं तर मला वाटतं उगीतच असं गोंदा उगीत असं इथं
हा. पण हिथं भारी वाटतं ना, खाली एक अन हिथं एक.
नाही नाही इथं बी गोंधतो इथं गोंधतो वाटलंच तर का आता कपाळावर बी असं लिहिलं.
अहो जबरदस्तीनं गोंदाय नाही लावायचं नसतं. म्या तुमचं मनाने गोंदलंय, गोंदा नाही तर गोंदू नका.
ते इच्छा आहे तर गोंदणारच आहे, तसं नाही काय म्हणायचं.
हा, बारा वर्ष झालं किती भेटय बाया माझं नाव गोंदायला सुद्धा, किती अवघडची गोष्ट आहे.
नाही मागच्या वेळेस ही सहन केलं बरं का, लय मोठं गोंधलं होतं नाही, पण तसं काय नाही, एकदा ती गोंधाय चालू केलं ना मग ते काय नाही वाटत. तसं नाही ना हिथं गोंधू नाव जाऊन दे मग
मला गोंदायचं आहे ही हिथं ओम, काय इथं ओम गोंदायचा ओम असा असा ओम गोंदायचा आहे आणि असा डमरूत.
पुढं. तर बघू आता कसं आहे, हाय दोन तीन दिवस सुट्टी,
मेरे शंकर जी ने, मेरे भोले बाबा जी ने, मेरे भोले जी ने, मेरे शंकर जी ने, मेरा शंकर जी ने ऐसा डमरू बजाया,
दोन तीन दिवस सुट्टी म्हणजे दोन दिवस निलाव बंद, म्हणजे कांदा मार्केट बंद, जत्रा आपलं तालुक्याची जत्रा असल्यामुळं, आणि बुधवारला सुट्टीच असते.
ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
डायरेक्ट
डुडुम डुम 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 डुडुम डुम डुम डुम.
डायरेक्ट दाजी
आपल्याला डमरू बी बघू भेटतोय का डमरू असा टिम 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 वाजवायचा.
डायरेक्ट दाजी गुरुवारी जाणार कामावर. पण जरा कसं आहे एक निलाव म्हणजे कसं आहे बाबांना बहिणींनो, आता सध्याच्याला एक तर आवक वाढली आणि त्याच्यात जर सुट्टी म्हणल्यावर जरा राजाला हे झालं. पण बघू आता कसं आहे, दोन तीन दिवस सुट्टी आहे म्हणल्यावर राजभाऊ आलाय त्या दवाखान्यात ऑपरेशनच्या वेळेस तर जावं असं वाटतंय, आहे का नाही?
टेन्शन आहे.
म्हणजे राजभाऊला जोरदार होईन तिथं. तुमचं काय म्हणणं आहे बाबांनो बहिणींनो? आहे दोन तीन दिवस सुट्टी तर जावं वाटतंय दवाखान्यात आपलं एक दोन दिवस तिथं, म्हणजे कसं आहे राजभाऊला आधार आहे का नाही? आणि तसं तर तुम्ही तर बघतायच, असं काय नाही, मी पुरेपूर आपला म्हणजे सासूबाईच्या दवाखान्यासाठी काम बघून मी तिथं दवाखान्यात हजर राहतोय की जेणेकरून बाबा जरा आपलं आपलं ज्यांनी काय म्हणजे मदत मदतचा विषय नाही माहीत मी, कसं असतं की बाबा म, एकाला दोघं जण राजभाऊ मी असलं की मग बरं वाटतं जरा. मग दिवसभर आता एकटा माणूस कवर बाहेर हिंडणार सांगा बरं तुम्ही, करमत बी नाही तिथं दवाखान्यात. आणि सारखं माणूस आता बाया लेडीजचा वॉर्ड असल्यामुळे ती काही वॉर्डात बसू शकत नाही. मग आपलं नुसतं इकडं तिकडं म- फे- बसण्यापेक्षा दाजी राजूभाऊला जोड असला ना तिथं म्हणजे काम असते आणि इकडं पळ तिकडं पळ. आता शक्यतो पळापळीचा तर विषय नाही राहिला बरं का दवाखान्यात, सगळे ते म्हणजे अं, तपासण्या सगळ्या काय झालेल्या आहेत, फक्त ऑपरेशनच राहिलेली. तर ती बी ऑपरेशन कसं आहे, अं, शनिवार रविवार असल्यामुळं ते, उद्या आता सोमवार आहे, उद्या बी मला वाटतं ऑपरेशन नाही, डायरेक्ट मंगळवारी. पण आता मला वाटत होतं की बाबा जर मार्केट चालू राहिलं तर मग आपल्याच्याला काय आपल्याला काही म- दवाखान्यात ऑपरेशनच्या वेळेस काही जाता येणार नाही. पण देवाच्या दयेने दाजीला दोन दिवस दोन तीन दिवस सुट्टी, आणि तसं तर आपल्याला जाता बी येणार. खरं सांगायची परिस्थिती म्हणजे बाबा एक आधार वाटतो ना, आपण तिथं थांबलो आधार वाटतो. आता मागच्या वेळेसच मी होतो दवाखान्यात तर सासूबाई म्हणायचे नका जाऊ पाहुणं थांबा. पण आता थांबा ठीक आहे, आता मस्तीच योग्यता आहे, आपला साडू आहे, राजभाऊ आहे, दोघं तिघं जण आहेत दवाखान्यात. मग सगळ्यांनीच जर तिथं थांबायचं म्हणल्यावर मग कसं काय करायचं? बरं तिथं बी राहायचं म्हणजे काही सोपं नाही, खाणं पिणं आहे दिवसभर, हा पैसा काही सोपा लागतोय का जाण्या येण्याला, मग खर्च पेट्रोलला, तिथं राहायचं म्हणजे खर्चच आहे ना. हं? मग कामधंदा सोडून जर तिकडेच जाऊन राहायचं म्हणल्यावर कसं जमायचं? आता हाय तर बाकीची म्हणल्यानंतर सगळ्यांचंच काय काम नाही ना तिथं. हं? म्हणून मग आपलं कसं आहे, कामावर दाजी हजर राहिला. आता कसं आहे, हाय हे दोन दिवस सुट्टी, एकदा रेग्युलर आता आवक वाढत चाललेली आहे, कांदा निघत चाललाय लोकांचा. दोन तीन महिने तर दाजीला काय मग खालतं वरतं समजायचं नाही एवढा कांदा. आणि आता म्हणजे काल बी भरपूर अशी आवक, त्याच्यामुळं दाजीला काही सुचलं नाही. तिला विचारा बायकोला फोन सकट नाही माझा, कामात असल्यामुळे काय फोन करता येणार आहे? तिथंच मला तिथंच मला दोनदा फोन आला, पण मला फोन करा सगळं टायमिंग नसतो तिथं. काल मी बारा वाजता गेलो, तसं जी काम चालू होतं आवक यायला, तर डायरेक्ट रात्री मी साडेबारा वाजता जेवले, रात्री साडेबारा वाजता जेवलेलो. तिथून सकाळी जेवण करून गेलो होतो, तर डायरेक्ट साडेबारा वाजता जेवले रात्री. दुपारचं तर जेवायला वेळच मिळाला नाही. साडेबारा वाजता आवक बंद झाली आणि तिथून पुढं मग जेवण करून झोपलो. एक वाजली, एक दीड वाजली झोपायला रात्री. तिथून मग आता काय सकाळ मग सहा साडेसहालाच उठावं लागतं, कारण मार्केट चालू होतं ना लगेच. मग साडेसहा.
उठून आपलं
माझं कसं हो दवाखान्यात यायचं म्हणलं
तुझं कसं म्हणजे
पोरी
तू थांब आपलं इथं, तू काय लिहिते मग काय सगळ्यांचंच काम आहे तिथं होय. हं? पोरी आता पेपर चालू आहे, ही ती चालू आहे ना. सकाळी कसं आहे नाश्ता फिस्ता करू तर गाड्या दोन तीन उभा राहतात. आज तर दिवसभर तर बोलायचंच नाही.
सगळी दवाखान्यात राहायला नाही परवडत तिथं.
हा आपल्याला कुठं राहायचंय कंटिन्यू तिथं परवडायला,
सगळ्या घरादाराने दवाखान्यात थांबायचं म्हणल्यावर.
आपल्याला कुठं कंटिन्यू राहायचं तिथं. आता हाय पेशंट म्हणून माणूस बा चला आधार म्हणून जातोय माणूस, नाही तर काय कोण जातंय तिकडे दवाखान्यात कायला. हा हे विषय ना. पण सध्याच्याला कसं हाय आपलं पेशंट का आधार वाटतो म्हणून मग चला जावा दोन दिवस आपलं. परत काय आपलं एकदा काम चालू झालं मग परत कोणाला टायमिंग आहे. आता मला उद्या दोन दिवस सुट्टी आहे म्हणून, हा
ए बाब्या वरडतोय काय हो? बाब्या रडतोय,
पोरी आहेत नाचते ते.
वरडून म्हणा पोरग.
दाजीला दोन दिवस सुट्टी आहे म्हणून जायचं, नाही तर कशाला कोण जाते. आता कामातलं आपलं काम भलं आणि घर भलं. आणि तसंच तुम्हाला माहिती आहे दाजी येणार कारण काय कुठं इकडे तिकडे काय कुठं फिरत नाही, जर काम असलं तरच. आता ही भाजी निसाय चालली म्हणजे उद्याच्याला भाजी करून द्यायची, सासूबाईला खाऊशी वाटलेली आहे त्याच्यामुळं भाजी परत काय रवा आहे का नाही. मग ती काय मग येताना काजू बदाम रवा परत शेवई साखर नव्हती साखर आणली. म्हणजे आपलं जे जसं एटम संपत तसं आपलं दाजी आता चालाव कामाला आहे तिकडेच म्हणलं येता येता आपलं तिकडून यायचं, मग काय असं नसन ते घेऊन यायचं आपलं. कारण काय होतं की अचानक आता मी इथं नसल्यामुळं मग यांचं कसं आहे काय आहे नाही काय, त्याच्यामुळं आपलं आधीच रेडी करून ठेवायचं. आता कसं आहे पाणी तापत असन गरम झालं असन जरा आंघोळ करतो, म्हणजे ही जाम झालंय माझं पाटान तर अख्खं घासलंय गोण्यांनी वाहून वाहून पा लाल भडंग झाला असेल पाटान माझं, कातडं निघाला असेल हितालचं सगळं मागून. झोपलं तर सुद नाही व्हायची एवढं दुखत आहे. तसं मी गोळ्या आणलेल्या आहेत, गोळी टाकली खाल्ली की मग काय नाही वाटत, मग नाही दुखत. मग आता उष्णाचा उष्णाचा बी झाली राजाला हाताला दरवर्षी उन्हाळ्यात मला त्रास होतो, त्याच्यामुळे त्या गोळ्या बी आणल्यात मी. गोळ्या जेवण फिवण केल्यानंतर खावं लागणार होतं. चला मग भावानं बहिणीनं कसं आहे आता याला काही बोलत नाही, आपलं आंघोळ फिंगोळ करून मस्तपैकी चाललंय जेवणाचा कार्यक्रम. म्हणजे जेवणाचं जेवणाचं जेवण बनवायचं काम चाललेलं आहे. सुदेव चाललंय तिकडे बी चाललंय.
चला मग बाय बाय. जर जत्राला गेलो तर नक्की दाखवीन होय, नाही गेलो तसं तर काय म्हणजे नक्की नाही जत्राचं, आहे का नाही?
बघू
चला मग बाय बाय सगळ्यांना.
गेलो तरी काय मुक्कामान नाही जायचं जत्रेला, उद्या उद्या जाऊन यावं ना.
उभे उभे आपलं पण कसं आहे
पण विषय असा आहे की आता सध्याच्याला जत्रा म्हणजे कशी तंगी जत्रा होणार आहे ती.
तंगीत आहे. भाजी चांगली का?
हम्म बाद झाली आहे, पुरती झाली म्हणजे बस.
नाही नाही फुटीची आहे का? मला काय कळत नाही ते फुटीचं काय कसं.
कशाची पोटीची.
एक शिवरी एक शिवरी म्हणजे एकच असतं ना एक.
हम्म मेथा आणि मेथी वेगळी असते ना.
चला मग बाय बाय सगळ्यांना भावांना बहिणी.
Bye bye.